हॅलो फ्रेंड्स, मी सुजाता किचन कट्टा यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. दिवाळी फराळ विशेषमध्ये आज मी बनवलं आहे कुरकुरीत आणि खमंग असा पातळ पोह्यांचा चिवडा. चला तर आता आपण पाहूयात की हा चिवडा मी कसा बनवला आहे. तर इथे मी अर्धा किलो पातळ पोहे घेतले आहेत. आपल्याला पोहे चाळणीने चांगले चाळून घ्यायचे, त्याच्यामध्ये काही कचरा वगैरे असेल किंवा बारीक बारीक पोहे तुटतात, ते कण आपल्याला वेगळे करून घ्यायचे. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही देखील करा.
जाड बुडाची कढई ठेवली आहे. जर का तुमच्याकडे ऊन असेल तर चिवडा करण्याच्या अगोदर 2 ते 3 तास त्याला उन्हात ठेवायचं आहे, त्यामुळे कुरकुरीत होईल तुमचा चिवडा. तर इथे मी 1 चमचा तेल घालून घेत आहे आणि एकदम थोडीशी त्यामध्ये हळद घालून घेऊया. टाकून गरम केल्यावरती आपल्या पोह्यांना सर्वत्र हळद लागली जाते. तर आता आपण पोहे घालून घेऊया ह्याच्यामध्ये. तर एकदम सगळे घालायचे नाही आहेत, तर मी इथे अर्धा किलो पोहे घेतले, त्यातले मी पहिल्यांदा अर्धेच पोहे घातले. आता हे आपल्याला एकदम अलगद असे हलवून घ्यायचे, जास्त जोरजोरात हलवायचे नाही, नाहीतर ते अजून तुटतात. तर एकदम नाजूक हाताने आपल्याला ह्याला एक 2 ते 3 मिनटं ह्याला भाजून घ्यायचे, जास्त वेळ पण नाही भाजायचे. जसजसे पोहे भाजतील तर त्यांचा आकार बदलतो, त्याप्रमाणे तुम्हाला कळेल की आपले पोहे भाजले गेले आहेत. तर हळद वगैरे पण व्यवस्थित इथे मिक्स करून घेऊया पोह्याला. तर अशा प्रकारे इथे आपले 2-3 मिनटं झाले आहे, पोहे व्यवस्थित भाजले आहे, त्याचा आकार देखील बदलला आहे. आता आपण हे काढून घेऊया. तर हे काय करायचं, एक मोठ्या परातीमध्ये पोहे काढून घ्यायचे. आपल्याला दुसरी बॅच पण भाजायची पोह्यांची, त्यासाठी परत तेल घालून घेऊया, हळद घालूया, पोहे देखील घालून घेऊया. तर अशा प्रकारे आपले हे पोहे देखील भाजून झालेत, आपण हे काढून घेऊया. तर त्याच कढईमध्ये मी 1 वाटी तेल घालून घेते. तर इथे आपलं तेल व्यवस्थित तापलं आहे, यामध्ये मी अर्धा वाटी शेंगदाणे घालते. शेंगदाणे आपल्याला खरपूस असे तळून घ्यायचे. तर अशा प्रकारे इथे आपले शेंगदाणे खरपूस तळून झाले. तर हे लगेच चिवड्यावरती नाही घालायचे, वेगळ्या एका भांड्यात काढून घ्यायचे आपल्याला.
तर त्याच वाटीने पाव वाटी मी इथे डाळ घेतली आहे, तर ती पण आपल्याला भाजून घ्यायची. तर डाळ ऑलरेडी भाजलेलीच असते, त्याला जास्त भाजायचं नाही, नाहीतर ती कडक होऊन जाते. एक 2-3 मिनटं ह्याला फक्त भाजून घ्यायचं आहे. इथे आपली डाळ देखील झाली आहे, आता आपण काढून घेऊया. इथे मी कढीपत्त्याची पाने घेतली आहे, जवळजवळ ही पाऊण वाटी पानं आहे कढीपत्त्याची, स्वच्छ धुवून घेतली आहे. आता आपण ती कुरकुरीत अशी तळून घेऊया. देखील तळून झाले, आता मी काढून घेते. नस होते ते तळून झाले, तर आपल्याला आता फोडणी करायची आहे. तर फोडणीला आपल्याला एवढं तेल नको आहे, त्याच्यामुळे आपण हे काढून घेऊया. एक पळी तेल तसंच ठेवले कढईमध्ये. तर इथे मी 5 हिरव्या मिरच्या, फ्रेश हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, त्याला असं कट करून घेतलंय, आता त्या घालते. तर मिरच्या पण आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायच्या. मिरचीमध्ये आपण अगदी थोडंसं तेल घालूया, आपण त्या देखील काढून घेऊया भांड्यामध्ये. आता याच तेलामध्ये आपल्याला बाकी सगळं साहित्य घालून घ्यायचं आहे. तर इथे मी पाव चमचा हिंग घेतले, ते घालते. 1 चमचा मोहरी घालूया. इथे आपली मोहरी तडतडल्यावरती आपल्याला ह्याच्यामध्ये 1 चमचा जिरे घालून घ्यायचे आहे, 1 चमचा बडीशेप, 2 चमचे मी ते सफेद तीळ घेतले ते घालून घेते. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालून घेऊया. आता हे सगळं मिक्स करायचं आहे. तर इथे जे आपण मगाशी भाजून घेतलेले पोहे ते घ्यायचे, त्याच्यावरती आपण हे जे तळून शेंगदाणे, मिरची, कढीपत्ता, डाळ वगैरे तळून घेतलेलं ते घालून घ्यायचं आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचं एकदा. तर परातीमध्ये व्यवस्थित मिक्स नव्हतं करताय, तर मी अशा एका पातेल्यामध्ये घालून घेतलं आहे. आता आपल्याला ह्याला असं हलवून घ्यायचं आहे. एकदा हलवून झालंय. आता आपण जी फोडणी केलेली जिरं मोहरीची ती घालून घेऊया. आता ही फोडणी पण आपल्याला व्यवस्थित चिवड्यामध्ये, ह्या पोह्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे.
आता आपल्याला यामध्ये पिठी साखर घालून घ्यायची आहे. तर इथे मी ही घरीच तयार केली आहे पिठी साखर. तर मी 4 चमचे इथे पिठी साखर घालते. हा जो आपला रेग्युलर आपण पोहे खातो तो चमचा आहे. त्याचबरोबर आपण ह्याच्यात मीठ देखील घालूया. तर एकदम सपाट चमचा मीठ घातलेला आहे. तर आता आपण पहिल्यांदा हे मिक्स करूया, त्यानंतर टेस्ट करूया आपली चिवड्याची आणि त्यानंतर मीठ अजून आपण ॲड करू शकतो. करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हे सर्व मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. तर मी तुम्हाला याचा आवाज दाखवते. अतिशय इथे आपला कुरकुरीत आणि खमंग असा पातळ पोह्यांचा चिवडा तयार झाला आहे. तर या दिवाळीला तुम्ही असा चिवडा नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला आणि घरातील सर्व सदस्यांना हा खूप आवडेल. आशा करते तुम्हाला हा चिवड्याचा रेसिपी आजची आवडली असेल. जर का तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. चला तर मग आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.